सबस्क्राईब करा अनुज रुचकर रेसिपीला आणि बेल आयकॉन नक्की दाबा.
ह्या शेवया आहे. आज आपण शेवयाची खीर बनवणार आहोत. त्या लांब शेवया होत्या त्याचे असे मी बारीक तुकडे करून घेतलेले आहे. हे शंभर ग्राम शेवया आहे. गॅसवर मी एक कढई गरम करून घेतलेली आहे. ही कढई स्टीलची आहे आणि एकदम अशी जाड बुडाची आहे. शेवया आपल्याला भाजायला अशी जाड बुडाची कढई घ्यायची आहे. त्याच्यामध्ये एक चम्मच साजूक तूप टाकून घेते. तूप आता गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये ह्या शेवया टाकून घेते आणि कमी गॅसवर छान अशा भाजून घेते. आपल्याला ह्या शेवया छान अशा गुलाबी रंगावर परतून घ्यायच्या आहे. तशा परतून घेतल्यास खीर एकदम चांगली होते. हे आपल्या शेवया छान अशा गुलाबी परतून झालेल्या आहे. याला रंग पण खूप छान आलेला आहे. या शेवया आपल्याला कमी गॅसवर परतायला सात मिनिट लागलेले आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि हे एका प्लेटमध्ये काढून घेते. या प्लेटमध्ये हे सर्व शेवया अशा काढून घेते. ह्याच कढईमध्ये मी हे अर्धा लिटर दूध आहे हे टाकून घेते आणि हे फुल क्रीम दूध आहे. दुधाला छान अशी उकळी आणून घेते. दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. दुधाला उकळी आली तरच हिच्यात शेवया घालायच्या, नाहीतर आपलं दूध कधी कधी फाटू शकते. या पूर्ण शेवया आता मी याच्यामध्ये घालून घेते आणि हे खीर चांगली याच्यामध्ये शिजवून घेते. आपल्या दुधात छान अशी हे दहा बारा मिनिटं खीर शिजवून घ्यायची. गॅस हा मीडियम ठेवायचा. ह्याच्यामध्ये मी ह्या तीन बदाम आहे त्याचे असे काप करून घेतले, हे घालून घेते. आणि हे तीन काजू आहे त्याचे पण असे काप करून घेतले, ते पण घालून घेते.
आणि चार पाच पिस्ते आहे त्याचे पण काप करून घेतले. हे सर्व याच्यात असं घालून घेते. आणि हे एक चम्मच चारोळी आहे हे पण याच्यात घालून घेते आणि हे सर्व मिक्स करून घेते. आता आपल्या खीर हे चांगली छान अशी शिजलेली आहे. त्याच्यामध्ये मी साखर घालून घेते. हे शंभर ग्राम साखर आहे. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त पण घालू शकता. हे आता याच्यामध्ये घालून मी पाच सात मिनिट अशी शिजून घेते आणि हे खीर छान अशी कमी गॅसवरच शिजून घ्यायची. हे बघा आपली खीर किती छान अशी शिजून राहिलेली आहे. आपली खीर आता हे छान अशी शिजलेली आहे. हिला दाटसरपणा पण खूप चांगला आलेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते. आता आपली ही खीर छान अशी शिजलेली आहे. मी आता हे बाउलमध्ये काढून घेते. ही खीर फ्रीजमध्ये ठेवून दोन तीन दिवस पण आपण खाऊ शकतो, पण फ्रीजमध्ये ठेवल्यास ही घट्ट होते. याच्यामध्ये गरम केलेले दूध टाकायचे आणि खायचे. त्यामध्ये थोडीशी विलायची पूड टाकून मी मिक्स करून घेते. आपली ही खीर बनलेली आहे आणि खाण्यासाठी तयार झालेली आहे.
ही रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.